Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी फराळामधले बेसनाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू अजिबात टाळ्याला चिकटत नाही, छान रवाळ आणि दाणेदार तयार होतात. बऱ्याच वेळेस बेसनाचे लाडू करताना तुपाचं योग्य प्रमाण न घेतल्यास लाडू व्यवस्थित जमत नाही, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुपाचं एकदम अचूक प्रमाण सांगणार आहे. यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 4 वाट्या बेसनाचं पीठ आणि 3 वाट्या पिठी साखर. हे बेसन पीठ करण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ थोडी रवाळ अशी दळून आणली, यामुळे लाडू छान दाणेदार तयार होतात. सोबतच आपण घेतलं आहे 1 वाटी साजूक तूप, पाव वाटी दूध, 1 टेबलस्पून वेलची पावडर आणि सजावटीसाठी काजू बदामाचे काप. गॅसवर एक कढई ठेवून त्यात हे अर्ध तूप टाकायचं आणि शिल्लक राहिलेलं तूप आपण अंदाज घेत घेत टाकणार आहोत. हे इतकं तूप मी शिल्लक ठेवलं आहे. तुपाला एकदम कमी गॅसवरच वितळून घ्यायचं. तूप थोडं गरम झालं की त्यात हे पूर्ण बेसनाचं पीठ टाकायचं. गॅस कमीच ठेवायचा. याला मंद आचेवरच आहे त्या तुपामध्ये थोडं भाजायचं. बेसनाचं पीठ भाजण्यासाठी जाड बुडाचीच कढई घ्यायची, जेणेकरून पीठ खालून करपणार नाही. सुरुवातीला हे बेसनाचं पीठ भाजायला थोडं जड जातं, कारण याला पूर्ण तूप आणखी लागलं नाही. याचे असे सुरुवातीला गोळे तयार होतात, तर ते मोडत राहायचे. हे पीठ आपल्याला मंद ते मध्यम आचेवरच खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसनाचे लाडू करताना मेहनत जास्त घ्यावी लागते, कारण याला खूप भाजावं लागतं, तेव्हा कुठे लाडू चवीला छान लागतात. थोडं 5-7 मिनिटे आपण याला असंच भाजून घेतलंय. यातल्या गाठी पण आता बऱ्याच मोडल्या गेल्या आहे. बेसन पीठ आणखी बरंच कोरडं आहे, त्यात आपण आणखी 3-4 चमचे तूप टाकून घेऊ आणि थोडं हे तूप शिल्लक ठेवू आणि सारखं याला असं भाजत राहायचं. आता गॅस मध्यम करायचा. याचा हलकासा रंग बदलेपर्यंत याला भाजायचं. हे बेसन पीठ भाजत असताना खूप पेशन्स ठेवावे लागतात. मंद ते मध्यम आचेवरच याला 30 ते 35 मिनिटे भाजायचं. यामुळे त्याला मस्त खमंग असा सुगंध येतो. तुम्हाला जर असं बेसन पीठ भाजायला खूप जड जात असेल तर तुम्ही ते 2 बॅचमध्ये सुद्धा भाजू शकता. बेसन पिठासाठी डाळ दळून आणताना ती 8-10 मिनिटे कमी गॅसवर भाजायची, त्यामुळे डाळ आतपर्यंत छान भाजली जाते आणि लाडू चवीला पण छान लागतात. तुम्हाला दिसत असेल मी याला कंटिन्यू भाजतीये, कुठेच याला रेस्ट दिला नाही, कारण थोडं जरी याला रेस्ट दिला तर खालून त्याला लाल रंग यायला लागतो. आता हे शिल्लक राहिलेलं सगळं तूप आपण यात टाकून देऊ आणि पुन्हा याला भाजत राहायचं.
आता तुम्हाला वाटेल हे आणखी कोरडंच आहे, याचे लाडू जमणार नाही, पण हे बेसन असतं, सुरुवातीला तूप ओढून घेतं आणि भाजून घेतल्यानंतर ते तूप सोडायला लागतं. शेवटी शेवटी खूपच कोरडं वाटलं तर 1 चमचाभर तूप यात टाकायचं. सुरुवातीला जास्त तूप टाकू नका. आणखी 10 मिनिटे तरी याला भाजायला लागतील. याला मस्त इथे आता सुगंध सुटलाय. आता हळूहळू याचं तूप रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. लक्षात ठेवायचं, हे बेसन पीठ आपल्याला सुरुवातीपासून एकूण 30 ते 35 मिनिटे भाजायचं, म्हणजे मग ते छान भाजले जातं. तुम्ही याचा रंग बघा, थोडा असा रंग डार्क व्हायला लागला आहे आणि हे मिश्रण पण आता थोडं पातळ व्हायला लागलं आहे, म्हणजे तूप यातलं आता रिलीज व्हायला लागलं आहे. सेम असा रंग येईपर्यंत हे बेसन पीठ भाजायचं, म्हणजे लाडू खाताना ते टाळ्याला चिकटणार नाही. थोडी मेहनत जास्त लागते, पण मग हे लाडू खायला पण तितकेच छान लागतात. आणि मग बेसनाचे लाडू म्हणलं की मग ते सगळेच आवडीने खातात, त्यामुळे आपण ते हमखास करतोच. छान आता हे बेसन पीठ हलकं फुलकं झालं आहे. त्याचा रंग तुम्ही बघा किती छान त्याला रंग आला आहे. आणि शेवटी हे भाजत असतानाच त्यात हे दूध टाकायचं आणि पटापट त्याला हलवायचं. त्यामुळे काय होतं ना, लाडू छान दाणेदार तयार होतात. पण ते सगळ्यात शेवटी बेसन पीठ पूर्ण भाजल्यानंतरच टाकायचं. यामुळे बेसन पीठ छान रवाळ होतं. 2 मिनिटे याला भाजत राहायचं. दूध घालून 2-3 मिनिटे मी याला भाजून घेतलं आहे. याचा टेक्स्चर तुम्ही बघा किती रवाळ याला टेक्स्चर आला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. एका भांड्यात आता हे भाजलेलं बेसन पीठ काढून घ्यायचं, कारण कढईतच ठेवलं तर कढई आधीच खूप गरम असते, त्यामुळे हे बेसन पीठ आणखी लाल होईल. आणि आता याला थोडं कोमट होईपर्यंत असंच ठेवायचं, लगेचच यात पिठी साखर टाकायची नाही. हे बघा, हे बेसन पीठ आता थोडं कोमट झालं आहे, हाताला सोसवेल असं ते झालं आहे. खूप पण गार नाही होऊ द्यायचं. आणि आता त्यात ही पूर्ण पिठी साखर टाकायची आणि सोबतच ही वेलची पावडर पण टाकायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर यात चांगली एकजीव करायची. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर मग पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं कमी पण करू शकता. म्हणजे प्रमाण तुम्हाला आता कळालं असेल. 4 वाट्या बेसनाचं पीठ, 3 वाट्या पिठी साखर आणि 1 वाटी तूप. पिठी साखर चांगली यात मिक्स करायची, म्हणजे लाडू सगळीकडून एकसारखे गोड होतील. मी या परातीमध्ये हे मिश्रण काढून घेतलं, कारण यात हे चांगलं मिक्स होईल. आणि आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. हे बघा, याला छान बाइंडिंग सुद्धा आली आहे. आता आपण याचे पाहिजे त्या आकारात लाडू तयार करून घेऊ.
याचे लाडू वळायला काहीच वेळ लागत नाही, पटापट वळले जातात. दोन्ही हाताने गोल गोल फिरवत मस्त याला गोलाकार आकार द्यायचा. हे बघा, असा हा लाडू तयार करून घ्यायचा आणि वरून त्यावर पाहिजे ते ड्रायफ्रुट्स लावायचे. सुरुवातीला तूप थोडं रिलीज होतं आणि हाताच्या उष्णतेमुळे त्याला शेप देता येत नाही, पण थोडं सेट झाल्यानंतर त्याला पुन्हा हाताने गोलाकार करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी इथे सर्व लाडू तयार करून घेतले आहे. सगळे लाडू आधी असेच करून ठेवायचे, नंतर त्याला हाताने थोडं गोलाकार फिरवून घ्यायचं, म्हणजे लाडू छान गोल गरगरीत दिसतात. सांगितलेलं प्रमाण घेऊन ही लाडूची रेसिपी नक्की करून बघा, अजिबात तुमचे लाडू बिघडणार नाही, मस्त रवाळ आणि दाणेदार पण तयार होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.